नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हंगेश्वर महादेवाची यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील हंगा या गावातील 1116 सालातील प्राचीन काळातील महादेवाचे मंदिर आहे. श्रावण महिन्यात दरवर्षी पहिल्या सोमवारी हंगेश्वर महादेवाची यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न होते. यावर्षी देखील ही यात्रा मोठ्या उत्साहात थाटामाटात पार पडली. अभिषेक व पूजा करण्यात आली. भाविकांना उपवासासाठी खिचडी व केळी वाटप करण्यात आले. हंगा गावातील हंगेश्वर विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष खासदार निलेश लंके यांच्या मार्गदर्शनाखाली या यात्रेचे आयोजन करण्यात येते. या कार्यक्रमास लोकनियुक्त सरपंच राजेंद्र शिंदे, उपसरपंच सुरेश रासकर, ग्रामपंचायत सदस्य बाळू दळवी, राजेंद्र लोंढे, बाबू नगरे, जगदीप साठे, सोपान दळवी, राजू दळवी, विश्वास दळवी, सदस्य वनिता शिंदे, सविता नगरे, माया साल्वे तसेच मोठ्या संख्येने ग्रामस्थांनी भाग घेतला. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी प्रवीण खामकर.